श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला काहीतरी सांगू इच्छित आहे, त्यामुळे तू याकडे कानाडोळा करू नको. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐक, कारण या मंत्रामध्ये, या व्हिडिओमध्ये तुझ्या नशिबातील अनेक रहस्य लपलेली आहेत आणि आज त्याची मुदत संपली आहे आणि तुझ्या नशिबातील सर्व रहस्य तुझ्यासमोर उलगडणार आहेत. आज तुझ्या जीवनात नवीन सूर्य उगवणार आहे आणि तुझे नशीब सोन्यासारखे उजळणार आहे. आज तुझ्या प्रत्येक स्वप्नांची पूर्ती होणार आहे. आज तुझी प्रत्येक इच्छा पूर्णत्वास जाणार आहे. आज तुझ्या प्रत्येक स्वप्नांचे दार उघडणार आहे. ज्या इच्छेची तू आशा सोडली होतीस तीच इच्छा मी पूर्ण करणार आहे. तू चिंता करत होतास, काळजी करत होतास आणि माझा धावा देखील करत होतास की स्वामी माझी एवढी इच्छा पूर्ण करा. थकून थकून तू त्याची इच्छेची पूर्ती न झाल्यामुळे तू मनातून ती इच्छा काढून टाकली, परंतु तू आत्ता अजिबात काळजी करू नको. मी आहे तुझ्या अवतीभोवती, तुझ्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा घेऊन, एक नवीन कार्य घेऊन आणि तुझ्या अंधकाराने भरलेल्या आयुष्यात उजेड घेऊन, आशेचा किरण घेऊन मी तुझ्यासोबतच आहे. तू ज्या मार्गाने चालत आहे तो मार्ग खाचखळग्यांचा आहे आणि प्रचंड अडथळे आहेत आणि अडचणी देखील आहेत, परंतु जरी तो खाचखळग्यांनी, अडचणींनी, अडथळ्यांनी भरलेला मार्ग आहे तरी मी त्यावर पुष्पवर्षाव करणार आहे. रात्रीमागून दिवस जसा येतो तसेच दुःखामागून सुख हे लिहिलेलेच असते आणि आता तुझे सुखाचे दिवस आले आहेत. आता तुझ्या नवीन जीवनाला सुरुवात होण्याची वेळ आली आहे. आत्तापर्यंत तू जे काही भोगलेस ते तुझ्या प्रारब्धाचे देणे होते, पण आता ते समाप्त झाले आहे. आता तुझी प्रत्येक इच्छा पूर्णत्वास जाणार आहे आणि मी पूर्ण करण्यासाठीच मी इथे आलो आहे, कारण मी तुझं अतिशय भले करणार आहे आणि म्हणून तर मी तुझ्यासाठी हा एक मंत्र घेऊन आलो आहे, तोही आशीर्वादाच्या रूपात. पण या मंत्राकडे कानाडोळा करण्याची चूक तू करू नकोस. आज तुझ्या प्रत्येक समस्येवर उत्तर मिळणार आहे. आज मी काही तू इच्छा मनात धरून हा मंत्र ऐकशील ती 100% पूर्ण होईल, कारण तुला वाटत असेल मी इतकी सेवा केली तरी माझ्या नशिबाचे भोग का संपत नाहीत. तुला एकटे पडल्यासारखे वाटत असेल, परंतु एक गोष्ट ध्यानात ठेव, मी तुला तुझ्या भल्यासाठीच एकटे पाडले होते. तू इतरांपेक्षा खूपच प्रामाणिक आहेस आणि मी तुला 146 करोड लोकांमधून निवडले आहे आशीर्वादासाठी. म्हणून तर हा आशीर्वाद घेऊन मी स्वतः आलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐक, कारण आज तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. आज मी तुला ते सर्व काही देणार आहे ज्याची तू अपेक्षा केली होतीस, ज्याची तू कित्येक दिवस वाट पाहिलीस. आज आत्ता चालू क्षणाला तुझे नशीब बदलणार आहे. त्यामुळे आता तू काळजी करू नको, परंतु हा एक मंत्र लगेच ऐकायला सुरुवात कर. हा मंत्र तू पूर्ण ऐक, कारण तुला जर माझ्या सेवेचे पूर्ण फळ हवे असेल तर हा एक मंत्र पूर्ण ऐक आणि मग पहा चमत्कार. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री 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 धनसंपत्तिदाताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.